मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती आपल्यांना ठरलं तर मग Laxmichya Paulani आणि थोडं तुझं थोडं माझं या मालिकेंचा महासंगम पाहायला मिळतोय. या दरम्यानच Laxmichya Paulani मालिकेतील कला हिने नुकताच सायली हिच्याबद्दल एक मोठा खुलासा केलेला आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, कला म्हणजेच अभिनेत्री ईशा केसकर हिला नुकताच एका मुलाखतीमध्ये तुझी व जुईची ऑफस्क्रीन मैत्री कशी आहे यावर प्रश्न विचारलेला. यावर ईशा ही म्हणाली, मला संयमी लोक खूपच आवडतात, कारण मला असं वाटतंय की एकमेकांसोबत काम करताना बरेचदा खटके हे उडतात, पण मला तिचा हा अप्रोच आवडतो. जुई ही तिच्या टीम मेंबर्सशी खूपच संयमाने वागते. मी जर तिच्या जागी असते तर मला गैर वाटलं असतं तर मी लगेच बोलून जाते, पण ती तशी नाहीये. जुई खूपच संयमी आहे व मला तिची हीच गोष्ट खूपच आवडते. ती माझी ऑफस्क्रीन व ऑनस्क्रीन खूपच चांगली मैत्रीण आहे, तिच्यासोबत काम करायला मला आवडतं, असं म्हणत ईशा हिने जुईबद्दल असलेल्या तिच्या मैत्रीबद्दलचं भाष्य केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्टार प्रवाहाचा महासंगम पाहायला आवडतोय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.